आपण टाळ्याच्या गजरात त्याचं अनुमोदन करावं. चौदा जानेवारी रोजी ज्यांनी महाविहार मान्यवरांना विनंती करतो, त्यांनी मंचावर येऊन बाबासाहेब आंबेडकर आणि तथा मल्हारी साहेब सेवानिवृत्त P I D Y S P निवृत्त डेप्युटी इंजिनियर.
आपले आदर्श तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामूहिक याचना त्यांना या ठिकाणी करण्यात येईल.
Namami. Paṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi.
Kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattayena kataṃ sabbaparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Sammāsambuddhassa.
Namo tassa
bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ sādhu
sādhu.
Buddhaṃ
बुद्धं नमामि. धम्मं नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि. संघं नमामि.
सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं.
आयुष्यमान धोंडीबाजी पवार हे आजच्या या मेळाव्याचे उद्घाटक आहेत आणि त्यानिमित्त आपण आपल्या नगराच्या वतीनं आणि आपल्या महाविहार परिवाराच्या वतीनं या ठिकाणी आपण त्यांचा जाहीररित्या सत्कार करणार आहोत. शाल, पुष्पहार आणि बाबासाहेब आंबेडकर यांचा तिसरा खंड आपण त्यांना या ठिकाणी भेट म्हणून देणार आहोत. तेव्हा मी आपल्या नगरातील प्रमुख, या विहार कमिटीचे प्रमुख, लॉर्ड बुद्धा चॅरिटेबल ट्रस्टचे प्रमुख रमेशजी कोकरे, राजेश बिराडे, साहेबराव गायकवाड यांना देखील विनंती करतो त्यांनी मंचावर यावं आणि महाविहार परिवारातील सर्व ज्येष्ठ सदस्यांना मी विनंती करतो त्यांनी आयुष्यमान धोंडीबा पवार ॲडव्होकेट यांचा सत्कार करण्यासाठी.